पालघर या जिल्ह्याला आता दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि तरीही बरीचशी कार्यालयं ही अद्यापही पालघरमध्ये आलेली नाही आहेत. त्यातलंच एक कार्यालय ते म्हणजे प्रयोगशाळा. ठेकेदार जी कामं करतायत त्या कामांसाठी टेस्ट रिपोर्ट द्यावा लागतो, चाचणी अहवाल त्यांना आणावा लागतो. मात्र त्यासाठी त्यांना ठाणे किंवा नवी मुंबई इथे जावं लागतं. खरं तर पालघर जिल्ह्यातील मनोर येथे पूर्णतः प्रयोगशाळेची इमारत ही अद्ययावत पद्धतीने पूर्ण झालेली आहे. फक्त विद्युत पुरवठा राहिलेला आहे. म्हणजे विद्युत पुरवठा जर तिथे पुरवला गेला तर ती प्रयोगशाळा सुरू होऊ शकते. मात्र ती सुरू न झाल्याने ठेकेदारांचे आणि बरेचसे जे रिपोर्ट्स आणणारी मंडळी आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. म्हणजे प्रवासही मोठा करावा लागतोय, आर्थिक भारही सोसावा लागतोय. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी या प्रयोगशाळामुळे अडून राहत आहेत. आणि म्हणूनच मनोर येथे जी इमारत बांधलेली आहे ती इमारत शोभेची न बनता तिथे तात्काळ प्रयोगशाळा सुरू करावी, तिथूनच ठेकेदारांना चाचणी अहवाल मिळावेत अशी सर्वांची मागणी आहे. या मागणीची दखल घेऊन शासनाने त्वरित मनोर येथे प्रयोगशाळा सुरू करावी अशी आमची मागणी आहे.